आपल्या देशात विकास कार्य म्हटलं की नागरिकांना मनस्ताप झालाच म्हणून समजा, असाच प्रत्यय Amravati जिल्ह्यातील Nandgaon khandeshwar या शहरात पाहायला मिळत आहे. सविस्तर वृत्त असे की Nandgaon khandeshwar चांदूर रेल्वे या रस्त्याचे नवीन डांबरीकरणाचे काम नुकतेच पूर्ण झाले. मात्र रस्ता तयार करतेवेळी ठेकेदाराने रस्त्याच्या दोन्ही बाजूने चार ते पाच फूट रुंद जमीन खोदून ठेवल्याने त्यामध्ये पावसाचे पाणी साठल्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोबतच पावसाचे पाणी साठले असल्यामुळे दोन्ही बाजूने दुकानात येणाऱ्या ग्राहकांना त्याचा मोठ्या प्रमाणात मनस्ताप होत आहे. सदर समस्येबद्दल स्थानिक दुकानदारांनी संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. सोबतच संबंधित अधिकारी हे ठेकेदाराची बाजू घेऊन हात झटकत आहे. तरी या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मुरुम टाकण्यात यावी अशी मागणी चांदूर रोडवरील सर्व दुकानदारांनी केली आहे.
नांदगाव खंडेश्वरवरून चांदूर रेल्वे रोडचे काम साधारणतः चार महिन्या अगोदर झालेले आहे. रस्त्याचे काम साधारणतः चांगल्या प्रकारे झाले, परंतु त्या साईडला असलेला साधारणतः सहा फूट बाय दोन फूट असा मुरूम उचलून ठेकेदारा संबंधित ठेकेदारांनी नेला. काम पूर्ण झाल्यानंतर आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्याला इथे बोलावले की हा मुरूम उचलून नेला बा, हा केव्हा टाकणार आहे आणि साधारणतः साईट पटली भरायचं किती स्क्वेअर फूट साधारणतः साईट पटली भरल्या जाते बा. तर त्यांनी संबंधित अधिकाऱ्याने आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं दिली आणि काही व्यावसायिकांनी त्यांच्या दुकानसमोर गड्डे पडले म्हणून स्वतः मुरूमही आणून टाकला, परंतु हा गेलेला मलमा कुठे गेला बा? संबंधित अधिकाऱ्याला विचारला असता ते उडवाउडवीचे उत्तर देऊन राहिले आणि काही ठिकाणी अजूनही गड्डे आहे, दोन दोन फूट गड्डे आहे, तर हे केव्हा भरून देणार आहे? यासंबंधी थोडीशी चौकशी व्हायला पाहिजे अशी आमची सर्व दुकानदाराची इच्छा आहे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, विदर्भ न्यूज, Nandgaon khandeshwar.